नमस्ते. इथं मी प्रताप सुतार, माझ्या मिसेस वैशाली प्रताप सुतार यांना आज प्रभाग नंबर 4मधून जी देऊ केलेली उमेदवारी आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा आमच्या पक्षश्रेष्ठींचं मनापासून आभार मानतो आणि ज्या प्रभाग नंबर 4मधील लोकांनी आमचं नाव सुचवून जे आम्हाला उमेदवारी करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, त्यांचंही पहिल्यांदा आभार मानतो. आज आम्ही सुखदेव काकांनी सांगितल्याप्रमाणे आज फक्त प्राथमिक आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. पक्षश्रेष्ठींनी जो काय आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करत राहू. उमेदवारी कोणालाही मिळो, आज 17 तारखेनंतर ते चित्र स्पष्ट होईल आणि ज्या पद्धतीनं कोणालाही उमेदवारी मिळाली तर आम्ही त्याचं 100% ताकदीनं काम करू आणि उमेदवारी मिळाल्यानंतर जे काही प्रभागातील काम असतील ते आम्ही प्रामुख्यानं लक्ष देऊन करण्याचा प्रयत्न करू.
नगराध्यक्षपदासाठी तुम्ही मागणी केली होती, काय?
हा नगराध्यक्ष पदासाठी मी 29 वर्षानंतर जे ओबीसी आरक्षण पडलं त्याबद्दल आम्ही आग्रही होतो, परंतु जे काही पक्षश्रेष्ठीने आम्हाला सांगितलं की काही वेळेला थोडंसं थांबावं लागतं राजकारणात, त्यामुळं थोडंसं पक्षश्रेष्ठीने सांगितल्यामुळे आम्ही थांबून खाली प्रभाग नंबर 4 मध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतला आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.